अगदी पांढरी शुभ्र टम्म फुगलेली भाकरी गॅसवरती फुलताना तुम्ही बघत असाल तर तुम्हाला असं वाटेल की कसली भाकरी आहे, उपवासाची आहे बरं काही. नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मग म्हटलं नुसती भाकरीच काय बनवावी, त्यासाठी आपण एक छोटीशी उपवासाची थाळीच बनवणार आहोत बरं का. त्यासाठी आपण इथे एक जाडबुडाच्या पॅनमध्ये चाळीस ग्रॅम साबुदाणा घेतला आहे आणि साधारण मंद आचेवरती दोन मिनिटापर्यंत हा साबुदाणा आपण व्यवस्थित परतून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये एकशे साठ ग्रॅम आपण भगर घातली बरं का मित्रांनो. भगर म्हणजे वरीचा तांदूळ तुम्ही काही ठिकाणी म्हणत असाल, ते घालून आपण याला अर्धा मिनिट आपण व्यवस्थित भाजून घेतले आणि त्याची मिक्सरला मस्तपैकी फाईन पावडर तयार करून घेतली आहे. आणि आता आपण मैद्याच्या चाळणीने आपण हे सगळं व्यवस्थित चाळून घेणार आहोत. याचं मस्तपैकी पीठ तयार करून घेतलेलं आहे मित्रांनो आपण इथं. मित्रांनो, तांदूळ आणि भगर आपण पूर्ण थंड झाल्यावरती मिक्सरला घालायचं आहे आणि त्याला एकदाच जास्त वेळ फिरून घ्यायचं आहे, कारण त्याच्या थोड्याशा कण्या ज्या उरतात त्या आपल्याला पुन्हा मिक्सरला वाटता येत नाही. आपण घरी याचं पीठ तयार करणार आहोत म्हणून. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये, एका पातेल्यामध्ये एक लिटरभर ताक घेतलं आहे. त्यामध्ये मस्तपैकी आपण एक चमचाभर साखर घातली आहे आणि मस्त जिरा पावडर घालून त्याला आपण छान मिक्स करून आपण एक लोटा भरून त्याचा व्यवस्थित ठेवलेला आहे. आणि हो, त्यामध्ये चवीसाठी आपण काळं मीठ सुद्धा घातले बरं का मित्रांनो. आता पुढे आपण मिक्सरच्या भांड्याला एक दहा बारा भाजलेल्या आणि थंड झालेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्याला मस्तपैकी असं जाडसर आपण भरड्यासारखं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण हा एक ठेचा केलेला आहे. आणि आता एका फोडणी पात्रामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये जिरं तडतडायला घातलं आहे आणि त्यात आपण हा मिक्सरला वाटून घेतलेला हिरव्या मिरची शेंगदाण्याचा ठेचा घालायचा आहे आणि तो मस्तपैकी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तो अगदी खरपूस परतून घ्यायचा आहे बरं का मित्रांनो. ठेचा करताना एक छोटीशी काळजी आपण अशी घ्यायची आहे, तो अगदी मस्त असा सुटसुटीत होण्यासाठी मिरच्या ज्यावेळेस आपण भाजून घेतो त्या गरमागरम मिक्सरला न घालता त्यांना आधी आपण थंड करायचं आहे आणि मगच त्या मिक्सरला घालून त्याला फिरवायचं. आता पुढे आपण लगेच एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं तडतडायला घातलं आहे आणि पुढे लगेच आपण दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे फोडी करून आपण त्यामध्ये घालत आहोत आणि हे सोबत मस्तपैकी परतून घ्यायचं आहे बरं का.
व्हायचंय.
तुम्हाला जर का जिरं उपवासाला चालत नसेल तर तुम्ही जिरं नाही घातलं तरीसुद्धा चालू शकता. आपण ठेच्यामध्ये सुद्धा जिरं घातलं आहे. तुम्हाला जर उपवासाला चालत नसेल, तुम्ही खात नसाल तर जिरं अवॉइड केलं तरी चालणार आहे. आता इथे आपण मस्तपैकी हे बटाटे परतून घेत आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे बटाटे फ्राय होत आहेत, यामध्ये आपण एक मजेदार अशी चटणी टाकणार आहोत. ह्या चटणीमध्ये आपण हलकेसे शेंगदाणे भाजून घेतले आहेत. भाजतानाच आपण त्यामध्ये थोडंसं तेल घातलं होतं, त्याला मिक्सरला घातलं, त्यामध्ये लाल तिखट घातलं आणि त्यामध्ये चटपटीतपणा यावं यासाठी आपण काळं मीठ घातलं आणि अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेली जाडसर चटणी आपण आता यामध्ये छोटी वाटी भरून ती चटणी घातली आहे. आता हे झाल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी ग्रेव्ही आणण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि ही ग्रेव्हीची मस्तपैकी बटाट्याची चटकदार भाजी आपण तयार करून घेतली आहे. चला, एका बाजूला आपण मजेदार भाजी तयार करून घेतली आहे, आधीच आपण ठेचा तयार करून घेतलेला आहे. आता एका परातीमध्ये तीन चमचे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं साबुदाणा आणि भगरीचं पीठ घेतोय बरं का.
त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. अर्थात चवीनुसार आपण आधी मीठ घातलेलंच आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करून त्याला असं मस्तपैकी आपण गोळा तिंबून घेणार आहोत बरं का. त्याला असा जास्त तुम्ही जेवढा तिंबणार तेवढा त्याचा व्यवस्थित गोळा तयार होईल. तुम्ही बघू शकतात अगदी मजेदार असा लुसलुशीत आपण भाकरीसाठीचा हा गोळा तयार करून घेतला आहे बरं का. आणि अशा पद्धतीने हा उंडा तयार झालेला आहे आणि हा उंडा हाताच्या मदतीने स्क्रीनवर दिसतोय त्या पद्धतीने तुम्ही तयार करून घ्यायचा आहे. हलकंसं पुन्हा थोडंसं कोरडं पीठ आपण आधी परातीमध्ये अंथरायचं आहे आणि त्या पिठावरती अशा पद्धतीने हाताच्या मदतीने तुम्ही भाकरी थापून घ्यायची आहे बरं का. पंजाच्या साहाय्याने गोल गोल फिरत फिरत ती भाकरी मजेदार पद्धतीने थापली जाते. आता तुम्ही म्हणत असाल की थापणं कदाचित जमणार नाही, थोडं अवघड वाटेल, तर उंडा बनवेपर्यंत आणि कोरडं पीठ टाकेपर्यंत सेम प्रोसिजर करायची आहे आणि हे सगळं पोळपाटावर ठेवायचं आहे आणि अलगद लाटण्याच्या मदतीने तुम्ही याला लाटून घ्यायचं आहे बरं का. अगदी सोपं आहे, त्यामध्ये काही टेन्शन घेण्याचं काम नाही. त्यानंतर भाकर अलगद अशी परातीतून उचलायची आहे आणि गरम तव्यावरती आपण ही भाकर घालायची. आपण नॉर्मली भाकर बनवतो त्याच प्रोसिजरने आपण ही भाकर बनवणार आहोत. परातीमध्ये भाकर थापताना जी बाजू परातीला टेकलेली असते ती तव्यावरती घालताना वरती घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे आपण भाकर तव्यावरती घातल्यानंतर थोडंसं ओंजळीमध्ये पाणी घ्यायचं आणि वरच्या बाजूला पाण्याचं लेपन करून घ्यायचं आहे आणि कुठलीही इंचभरसुद्धा जागा आपण सोडता कामा नये अशा पद्धतीने ते सगळं लेपन झालं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे याच्यातूनच तुमच्या भाकरीला व्यवस्थित पोपडा धरला जातो बरं का. आणि मग नंतर एक दीड मिनटं तिला व्यवस्थित शेकल्यानंतर सराट्याच्या किंवा उलटणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने भाकरी उलटून घ्यायची आहे. पाणी लावलेली बाजू आपण तव्यावरती पालथी मारायची आहे आणि तिला आणखी एक ते दीड मिनिट आपण तिला व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तिला आपण काळजीपूर्वक कडा शेकला जातात का नाही याचीसुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. भाकरीची आपली दुसरी बाजू शेकली जात असताना आपण पुढच्या भाकरीची तयारी करूया. तेवढंच पीठ आपण पुढच्या भाकरीसाठी घेत आहोत आणि संपूर्ण प्रक्रिया आपण सारखीच करत आहोत. मित्रांनो, यासाठी जे आपण प्रमाण घेतलेलं आहे चाळीस ग्रॅम साबुदाणा आणि एकशे साठ ग्रॅम भगर, ही साधारणपणे चार भाकरी आपल्या यामध्ये व्यवस्थित ह्या आकाराच्या बनतात बरं का. आणि हे प्रमाण इतकं अफलातून आणि इतकं बेमालूम आहे की तुम्ही बघू शकता त्याची अगदी मस्त अशी भाकर तयार होते. ती अजिबात तुटणार नाही किंवा तुम्हाला कुठे चटकणार नाही.
तुम्ही
बघतच आहात, नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने ह्या प्रमाणामधली भाकरी. चला आता आपण हिला मस्त दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपण थोडीशी मोठी करायची आणि अशा पद्धतीने तव्यावरून आपण डायरेक्ट बर्नरवरती भाकरी उलटी करून आपण तिला शेकत आहोत बरं का. ज्या बाजूने आपण पाणी लावलेली बाजू होती ती बाजू आता आपण गॅसच्या बर्नरवरती टेकवलेली आहे आणि त्या बाजूने तुम्ही बघू शकता ही मस्तपैकी टम्म अशी फुगलेली आहे बरं का. तिचा अगदी व्यवस्थित त्या भाकरीने पोपडा धरलेला आहे. तुम्हाला मी ती आता पुढे दाखवणार आहे. आपण तिचं टेक्स्चर आपण तिला तोडून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मजेदार अशी आपण भाकर तयार करून घेतली आहे. आपण आता ती सर्व करून घेऊया. तुमच्या लक्षात येईलच, तुम्ही स्क्रीनवर बघत आहात किती मजेदार आपली ही भाकर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपण तिचा पोपडा काढलेला आहे आणि आता तिला सर्व करत आहोत.
तुम्ही अशा पद्धतीने ह्या प्रमाणामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि हे सगळं ही सगळी थाळी तुम्ही ह्या उपवासाला नक्की ट्राय करा. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, तुमच्या घरातले उपवास न करणारे सुद्धा तुमचं हे उपवासाची भाकरी मागून खातील, इतकी मजेदार ही भाकरी बनते बरं. आणि मला कमेंट करून कळवा मसाला ताक, ठेचा भाकरी आणि बटाट्याची भाजी कशी वाटली ती. आणि हो, दिवाळी आली आहे, तुमच्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे बरं का. पण ह्या वर्षी अनारसे बनवण्यासाठी चार दिवस तांदूळ भिजवण्याची झंझट नाही आहे बरं का. अगदी एका दिवसात तुम्ही अनारसा बनवू शकता, तो पण अगदी मजेदार. ना दुधाचा थेंब वापरण्याची गरज, ना तुपाचा बोट वापरण्याची गरज, ना मुरण्याची वाट बघण्याची गरज. अगदी लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी बनवा ना. त्यासाठी फक्त चॅनलवरती जाऊन हा वरती दिलेला व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे आणि मजेदार अनारसे बनवायचे आहेत. व्हिडिओ पुढील भागात अशाच मजेदार रेसिपींचं, तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.